अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या अकोले सर्वसाधारण गटातील रिक्त झालेल्या संचालकपदी संगमनेर भाग सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक सीताराम लक्ष्मण वाकचौरे यांच्या आज झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत बिनविरोध निवड करण्यात आली. याच बैठकीत स्वीकृत संचालकपदी अकोले गावाचे माजी सरपंच संदीपराव किसनराव शेटे यांचीही स्वीकृत संचालक म्हणून निवड करण्यात आली आहे. अगस्ती सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या निवडणुकीत अकोले गट क्रमांक 1 मधून सर्वसाधारण उत्पादक व्यक्ती या मतदारसंघातून कैलासराव भास्करराव वाकचौरे हे विजयी झाले होते. त्यांनी तडकाफडकी आपल्या संचालकपदाचा राजीनामा दिल्यानंतर हे संचालकपद रिक्त झाले होते. महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम 1960 व महाराष्ट्र सहकारी संस्था समिती निवडणूक नियम 2014मधील तरतुदीनुसार फक्त संचालकांकरिता आज संचालक मंडळाची बैठक आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या काय अध्यक्षस्थानी राज्य सहकार निवडणूक प्राधिकरणाने नियुक्त केलेले अध्यासी अधिकारी बाळासाहेब बेंद्रे हे होते. त्यांनी या रिक्त संचालक पदाच्या जागेसाठी निवडणूक कार्यक्रम यापूर्वीच जाहीर केला होता. त्यानुसार या पदासाठी सीताराम लक्ष्मण वाकचौरे, राहणार कळस बुद्रुक यांचा एकमेव उमेदवारी अर्ज दाखल झाल्याने त्यांची संचालकपदी बिनविरोध निवड करण्यात आली. श्री बेंद्रे यांनी ही त्यांची ही निवड अधिकृतपणे आज जाहीर केली. श्री वाकचौरे यांना संचालक विकासराव शेटे हे सूचक तर ज्येष्ठ संचालक रामनाथ बाबा वाकचौरे हे अनुमोदक आहेत. दरम्यान त्यांच्या या निवडीनंतर कारखान्याचे चेअरमन सीताराम पाटील गायकर यांच्या हस्ते नूतन संचालक सीताराम पाटील वाकचौरे यांचा सत्कार करण्यात आला. याच बैठकीत स्वीकृत संचालकपदी अकोले ग्रामपंचायतीचे माजी सरपंच तथा बुवासाहेब नवले पतसंस्थेचे माजी उपाध्यक्ष संदीपराव किसनराव शेटे यांचीही सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीस कारखान्याचे व्हाईस चेअरमन सुनीताताई भांगरे, ज्येष्ठ संचालक परबतराव नाईकवाडी, अशोकराव आरोटे, अशोकराव देशमुख, यमाजी लहामटे, मच्छिंद्र धुमाळ, कैलासराव शेळके, बाळासाहेब नाईकवाडी, पाटील बुवा सावंत, विकासराव शेटे, मनोज देशमुख, विक्रम नवले, प्रदीप हासे, सुधीर शेळके, बादशाह बोंबले, सचिन दराडे, सौ सुलोचनाताई नवले, सौ शांताबाई वाकचौरे, कॉम्रेड सदाशिवराव साबळे, कॉम्रेड प्राध्यापक विलासराव नवले, कार्यकारी संचालक सुधाकर कापडणीस तसेच सर्व अधिकारी उपस्थित होते. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.